नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, सुगड पूजा म्हणजे बोळकी पूजा किंवा खणपूजा हा या दिवशीचा खूप महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक सुवासिनीची पाच सुगडं किंवा पाच बोळकी अशा पद्धतीने एक खण आपल्याला पूजायचा असतो. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये जास्त सुवासिनी असतील, दोन सुवासिनी असतील तर तुम्हाला दहा सुगडं पूजावी लागतील. पाच सुगडं प्रत्येकी मागे, प्रत्येक सुवासिनी मागे अशी सुगडांची पूजा तुम्हाला घरात करावी लागेल. या प्रत्येक बोळक्यांमध्ये ओवसा भरून आपल्याला पूजायचा असतो. आता हा ओवसा म्हणजे नक्की काय हे माहिती आहे का तुम्हाला मैत्रिणींनो? मकर संक्रांत हा शेती संबंधी सण आहे, त्यामुळे या हवामानामध्ये, या दिवसांमध्ये शेतामध्ये कुठकुठली पिकं येतात, काय काय उगवतं हे सगळं या सुगडांमध्ये आपल्याला भरायचं असतं. म्हणूनच या सुगडांमध्ये गव्हाच्या लोंब्या, काही जण ज्वारीची कणसं, हरभऱ्याचे घाटे, उसाचे तुकडे, पेरूचे तुकडे, गाजराचे तुकडे, इतकंच काय तर गावठी बोरं, तीळ आणि गूळ असा सगळा जिन्नस, वाटाणा, शेंगा या बोळक्यांमध्ये आपल्याला भरायचा असतो. आणि यालाच ववसा असं देखील म्हणतात, ओवसा असं देखील म्हणतात. या ओवसाची, या खणांची पूजा झाल्यानंतर याला नवीन रेशमी कापडाने झाकून ठेवलं जातं. ज्या वेळेला हळदी कुंकवाचा प्रोग्राम असतो, ज्या वेळेला बायका महिला आपल्या घरी येतात, त्यावेळेला त्यांच्या पदरामध्ये हा ओवसा काही जण सुगडासहित घालतात किंवा काही जण फक्त ओवसा त्यांच्या पदरामध्ये घालून ओटी भरतात आणि हाच ओवसा वाण म्हणून दिला जातो. आणि मैत्रिणींनो, खरं वाण हेच असतं. पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील हाच ओवसा, हेच वाण अर्पण केलं जातं, हेच दान दिलं जातं. म्हणूनच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराबाहेर तुम्हाला लांबच लांब महिलांच्या रांगा या दिवशी बघायला मिळतात. मकर संक्रांतीपासून पुढे रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण घरी करू शकतो. या दिवशी महिला एकमेकींना छान हळदी कुंकू लावतात, तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. ज्यांना शक्य असेल त्या महिला छानशी भेटवस्तू देखील प्रत्येक महिलेला देतात. यावर्षी चार फेब्रुवारीला रथसप्तमी आलेली आहे. म्हणजेच काय तर चौदा जानेवारीपासून चार फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला तुमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता येणार आहे. कुठल्याही एका दिवशी तुम्ही हा कार्यक्रम करू शकता. म्हणजे जर तुम्ही जॉबला जाणारे असाल आणि संक्रांती दिवशी जमलं नाही तर एखादा शनिवार रविवारी तुम्ही हा कार्यक्रम तुमच्या घरी ठेवू शकता. संक्रांतीच्या आधीचा दिवस हा महाराष्ट्रात भोगी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी या हवामानात, या सीझनमध्ये उपलब्ध असलेल्या शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, चविष्ट मिश्र भाजी केली जाते. कारण या दिवसात रसरशीत भाज्या, शेंगा या उपलब्ध झालेल्या असतात आणि अतिशय स्वस्त दरात सगळीकडे त्या आपल्याला मिळतात. या दिवशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, वरून लोणी घेतलं जातं. तसंच मुगाची खिचडी हा बेत आवर्जून सगळीकडे केला जातो. मैत्रिणींनो, संक्रांती दिवशी गुळाची पोळी आणि तिळाला देखील खूप महत्त्व आहे.
म्हणूनच या दिवशी तिळगुळ वाटले जातात, तसेच गुळाची पोळी देखील केली जाते, कारण या दिवशी अतिशय थंड हवामान असते. या सीझनमध्ये अतिशय थंडावा असतो आणि म्हणूनच तीळ आणि गूळ हे उष्ण गुणधर्माचे पदार्थ या दिवशी आवर्जून खाल्ले जातात. बाजरीमध्ये देखील उष्ण गुणधर्म आहे, म्हणूनच बाजरीची भाकरी ती देखील तीळ लावून आपण या दिवशी खाण्याची प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे. नवीन हंगामात आलेल्या सर्व रसरशीत भाज्या, शेंगभाज्या, फळभाज्या या सगळ्या फळं पोटात जाव्यात हाच या भाजी मागचा देखील उद्देश असावा. मैत्रिणींनो, काळा रंग देखील संक्रांतीला शुभ मानला जातो. इतर दिवशी काळा रंग घालणं आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये शुभ मानलं जात नाही, परंतु काळा रंग घालायला तुम्हाला आवडत असेल तर हा तुमच्यासाठी हक्काचा दिवस आहे. तुम्ही बिनधास्त काळा रंग घालू शकता. यामागे देखील शास्त्र आहे. काळा रंग हा सूर्याची एनर्जी, सूर्याची उष्णता शोषून घेतो आणि अंगाला उबदार ठेवतो, त्यामुळे या दिवशी काळा रंग घालण्याची प्रथा आहे. तसेच भारतातला सौर कालगणनेशी आणि शेतीशी संबंधित असलेला मकर संक्रांत हा प्रमुख सण आहे. मकर संक्रांतीला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची प्रथा आहे. तुमच्या मुलीची पहिली संक्रांत असेल तर या दिवशी तुम्हाला तिच्यासाठी ओवसा पाठवायचा आहे. ओवस्याबरोबर तुम्ही सोळा शृंगाराचं साहित्य, छानशी नवी साडी आणि तिळगुळाचे लाडू तुम्ही या दिवशी पाठवायचे आहे. तुमच्या घरी नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी हलव्याचे दागिने तुम्ही बनवू शकता आणि तिळवा करू शकता. तुमच्या सुनेची किंवा मुलीची पहिली संक्रांत असेल ना तर या दिवशी तुम्ही हळदी कुंकवाच्या पुड्या असलेले छोटे छोटे गिफ्ट्स मिळतात, फ्लावर्स मिळतात किंवा कोन मिळतात. हे कोन तुम्ही पाकिटं तुम्ही महिलांना हळदी कुंकवाला देऊ शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे किंक्रांत. हा सण लहान मुलांसाठी खूप छान आणि महत्त्वाचा आहे. लहान मुलांना देखील तुम्ही काळे कपडे घालून संक्रांतीचे हलव्याचे दागिने घालू शकता आणि छान त्यांना कृष्णासारखं नटवू शकता. किंक्रांती दिवशी तुमच्या घरात जर पाच वर्षाखालील आणि पाच वर्षापर्यंतची मुलं असतील तर यांना आपल्याला बोरन्हाण घालायचं आहे. बोरन्हाण कसं घालायचं हे सगळ्यांनाच माहिती आहे, तरी देखील सांगते. बोरन्हाण घालताना एका मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला चुरमुरे, गोळ्या, बिस्किटे, हरभरे, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे, त्याचप्रमाणे मुलांची आवडती चॉकलेट्स अशा प्रकारचा जिन्नस बोरांसहित तुम्हाला मिक्स करायचा आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही मुलांना बोलवता त्यावेळेला या जिन्नसाने तुमच्या बाळाला, तुमच्या बालकाला डोक्यावरून अंघोळ घालायची आहे आणि मग खाली पडलेला जिन्नस लहान लहान मुलं उचलून खूप आनंद लुटतात. याच बोरन्हाणीला लूट असं देखील म्हणतात. वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत तुम्ही हे बोरन्हाण करू शकता. आता संक्रांतीचं हळदी कुंकू जे आहे ना मैत्रिणींनो, हे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केलं जातं आणि बोरन्हाण किंक्रांतीपासून पुढे रथसप्तमीपर्यंत तुम्ही करू शकता. आशा करते संक्रांतीची ही संपूर्ण माहिती तुम्हाला खूप आवडली असेल.
माहिती युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर ही माहिती शेअर करा. आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.